शहरातील भाजप, राष्ट्रवादी, मनसे, उबाठा सेना, काँग्रेस, वंचित, रिपाई या राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन योग्य प्रतिनिधित्व करून निवडणूक लढवली तरच सत्ता परिवर्तन होण्याची शक्यता आहे. अन्यथा शिंदे शिवसेनेच्या विजय करंजकरांच्या एकहाती भगूर शहरात सत्ता येण्याची परिस्थिती आहे. गेल्या 20 वर्षापासून भगूर नगरपालिकेत तत्कालीन उबाठा शिवसेनेच्या विजय किसन करंजकर यांची बहुमतानं सत्ता होती. परंतु तत्कालीन वेळी सन 2012 रोजी ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, काकासाहेब देशमुख, अंबादास आडके, ॲडव्होकेट अकबर सय्यद, विलास कासार, मधुसूदन गायकवाड, शांताराम शेटे, भारती साळवे ह्या सर्व पक्ष नेत्यांनी एकत्रित येऊन भगूर जनस्वराज्य आघाडी तयार करून भगूर पालिकेत 9 नगरसेवक जागा घेऊन एकमतानं सत्ता घेऊन याच शिवसेनेला एकमतानं सत्तेतून खाली बसविले व विना आरक्षण सौ भारती अनिल साळवे नगराध्यक्षा झाल्या होत्या. नंतरच्या निवडणुकीत सर्वपक्षीय नेते संघटन तुटल बिघडले. निवडणुकीत स्वबळावर लढले, सपाटून पडले व परिस्थितीचा फायदा घेत शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी एक हाती सत्ता मिळवली. या शिवसेनेच्या नगराध्यक्ष अनिता करंजकर होत्या, तर शिवसेनेचे 16 नगरसेवक, एक काँग्रेस, तो पण करंजकर. तरीसुद्धा सध्या भगूर शहरात सर्व राजकीय पक्ष स्वबळाचा नारा देत आहेत. वंचित पक्षाचे अध्यक्ष केतन सोनवणे निवडणूक स्वबळावर लढवत आहेत व भारतीय जनता पक्षाने उपजिल्हा प्रमुख तानाजी भोर, दीपक बलकवडे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली नगराध्यक्षसह सर्व जागा लढविण्याची तयारी केली आहे. परंतु या सर्व पराभूत करून पालिकेत शिवसेना शिंदे गटाची सत्ता मिळवण्यासाठी शिंदेसेचे उपनेते संपर्क प्रमुख विजय करंजकर यांनी चंग बांधला असून त्यांच्याकडे आज मोठ्या प्रमाणात उमेदवारीसाठी अनेक उमेदवार रांगेत उभे आहेत. तर या सर्व राजकीय पक्षांनी स्वबळाचा नारा दिला तर मत विभागणीचा फायदा होऊन केवळ शिंदे शिवसेना सत्ता काबीज करण्याची परिस्थिती दिसते आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.